हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं मम्मी बनवायला लागले वांगी भजी आणि बटाटा भजी. तर मम्मीची रेसिपी थोडीशी वेगळीच असते. तर वांगी कट करून घेतले, तिथं बटाटा पण कट करायला लागले. सुरुवातीला एकच बटाटा घेतला, नंतर वाटलं थोडासा कमी पडेल त्यामुळं अजून एक वाढवला. तर इथं वांग्यावर आणि बटाट्यांवर थोडंसं चिकन मसाला, थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला हे सगळं लावून ठेवले. आता एक पाच ते दहा मिनटं ठेवायचं. नंतर इथं बेसन पीठ घेतले. बेसन पिठामध्ये पण मीठ, ओवा, सोडा, थोडीशी हळद, कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असे आपले बटाटा आणि वांगी भजी तयार करून घ्यायचे. तुम्ही जर अशा पद्धतीने करत नसाल ना तर एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप भारी लागतात. शॉर्ट व्हिडिओ कालच टाकून झाला आणि त्याला एक कमेंट आली होती, मटन मसाला कोण टाकतं का? तर टाकायचा मटन मसाला पण छान लागते. काय मटन मसाला म्हणजे काय, त्यात आपण मटन टाकतोय का, मसालाच असतो शेवटी तो, पण नाव दिलेलं असतं मटन मसाला, चिकन मसाला, फिश मसाला हे असं, पण मसालेच असतात शेवटी. काय ते नाव आहे म्हणून काय आपण त्यात मटन मिक्स करत नाही. तर जाऊ द्या, ज्याचे त्याचा विचार करायची पद्धत. तर इथं आता भजी तर करायचेच आहेत, तोपर्यंत तिळाची चटणी पण करायची होती. मग मम्मीने काय केलं, तिळाची चटणी भाजून तीळ भाजायला लागली. तो ऐका तुम्ही आता, इथं आमच्या गावची यात्रा आहे.
काय झालं? काय झालं?
इकडून रस्ता नाही वाटतं ना जायला?
हा, रस्ता नाही. शायऱ्या कसा नाचतोय?
तर झालं का बघून तुमचं सगळ्यांचं? आता तुम्हाला वाटेल यात्रा कशाची, तर इथं आमच्या इथं म्हणजे मोठं असं म्हसोबाचं मंदिर आहे आणि जे कोण मार्तंड समाजाचे लोक आहेत मग त्यांच्या प्रत्येकाच्या घरी स्वतःचं त्यांचं एक बोकड असतं आणि ते बोकड कापायला असं हलगी वगैरे वाजवत प्रत्येक सगळी जमा होते, बोकडं वगैरे घ्यायची, जायचं मंदिरात आणि बोकड वगैरे कापायचं. आणि बाकीची इतर कोण असतील ते कोंबडं वगैरे करतात. तर असं आहे. आणि इथं बघू शकता आता मम्मीनी भजी करून घेतलेत, मस्त असे बटाटा भजी झालेत, वांगं भजी झाले. चला तर तुम्ही या जेवण करायला. भजी झाले की दुपारच्या वेळेस जेवण करायला लागलोय. वांग्याचं कालवण बनवलं होतं, मक्याची भाकरी होती, नंतर बाजरीची भाकरी होती. आणि संचित म्हणतो, हे बघ मम्मा किती तेलकट आहे, मला तेलकट खाऊन खोकला लागला. म्हणजे खायचं ते खातोय पण उगं म्हणतोय तेलकट किती आहे दाखवतोय मला, कारण आम्ही जास्त तेलकट खात नाही. इकडं आले की काय ना काय असतं मम्मी करत असते. नाही तिथं बघू शकता बाजरीची भाकरी, भजी, भात पण होता. सगळं आता जेवण करायचं. जेवण झाल्यानंतर जाणार होतो आम्ही जरा बाहेर. इथं आलोय तर झालं काय, मम्मीचं खूप मोठंच्या मोठं पैंजण आहे आणि ते पैंजण असं घालून सारखं ते पडायला लागले होते, घुंगरं वगैरे पडत होती. मग ते पैंजण हे करायचं होतं, मम्मीला मोडायचं होतं आणि दुसरं नवीन एक छोटं पैंजण घ्यायचं होतं.
मग इथं असं बुगडी वगैरे घातलेली चांगली असतात असं म्हणते, त्यामुळे मला बघायची होती बुगडी. मग मी म्हणलं की चला बघूया, बघायला काय गेलं की ते हर म्हणजे असं बघायला काय पैंजण तर घ्यायचंच आहे की आपण. त्यामुळे मी मम्मीला म्हणलं की बुगडी बघूया आपण. घ्यायची काय घेतली नाही, फक्त डिझाईन बघितली. आणि तुम्ही पण बघा डिझाईन एक दीड ग्रॅमपर्यंत होत्या, चांगल्या मोठ्या पण होत्या. आणि होल तर कानाला नाही, पण बघायची किती हाऊस मोठी. आम्ही दोघींनी पण बुगड्या बघून घेतल्या, तुम्ही पण बघा. आणि छान होती डिझाईन वगैरे. आणि बघून बघून थोडंसं मग नंतर म्हणलं नको राहू द्या ठेवा असं. ओळखीचे पण होते, त्यामुळे असं काही नाही की ओळखीचे नव्हते. आम्ही काय घ्यायचं असेल तर इथूनच घेतो. त्यामुळे त्यांना सांगितलं होतं फक्त बघायचं आहे, घ्यायचं काय नाही. तरी पण त्यांनी भरपूर असं व्हरायटी दाखवल्या होत्या, ठेवलंच होतं सगळं ट्रेमध्ये. नंतर काय बुगडी वगैरे काय घेतली नाही, फक्त बघून झाली. बघून झाली की मम्मीला जे काय घ्यायचं होतं महत्त्वाचं पैंजण, ते पैंजण बघायला लागले. आता तिला मोठं पैंजण जास्त आवडत नाही, तरी पण माझ्या भावाने घेतलं होतं. आणि ते थोड्या दिवस घातलं, नंतर घालून घालून आता त्याचे पडायला लागलेत. मग जे काही घुंगरं वगैरे आहेत तर ते पडतेत. आणि ते पडून पडून सगळंच कमी होण्यापेक्षा म्हणली जाऊ दे आता ते मोडूनच टाकूया. त्यामुळे खूप मोठंच्या मोठं पैंजण होतं. तुम्ही ह्याच्या अगोदर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, खूप मोठंच्या मोठं वापरत होते मम्मी. गेले कालच मी मसाल्याचा व्हिडिओ टाकला होता, त्या मसाल्याच्या व्हिडिओमध्ये दिसते बघा मोठं, खूप मोठं पैंजण आहे. ते पैंजण टाकलं मोडून आणि नंतर मग हे ते छोटंसं पैंजण एक घेतलं. आता पैंजणची डिझाईन दाखवायची विसरून गेले. नंतर पैंजण वगैरे घेऊन झाले की मग आता ओळखीचे असल्यामुळे चहा वगैरे देतात, चहा आणला होता त्यांनी, मग चहा पिऊन घेतला आम्ही. संचितला कुरकुरे आणि डेअरी मिल्क पण आणली होती. संचित डेअरी मिल्क कुरकुरे खात बसला होता. आणि नंतर मग मम्मी पण चहा पिते. चहा पिऊन वगैरे झाला की आम्हाला जायचं होतं मॉलमध्ये. खरं तर संचितसाठी चाललं होतं. संचित म्हणत होता मम्मा मॉलमध्येच जायचं आहे, मॉलमध्ये जायचं आहे. आता इथं गावाला एवढे कुठले चांगले मॉल आले तरी पण त्याला मॉलमध्ये जायचं होतं. चला म्हणलं आता भर दुपारचं आम्ही उन्हाचं बाहेर मॉलमध्ये फिरत होतो. आता काय पापड्या वगैरे इथं होत्या, तांदळाचे पापड होते, ज्वारीचे पापड होते, उपवासाचे पापड होते, एकदम वेगवेगळ्या प्रकारचे पापड होते. मम्मीने पापड पण घेतले दोन तीन प्रकारचे. हे सगळे साबुदाण्याचे आहेत उपवासाचे, तिखटमधले पण होते आणि मिठातले पण होते. तर ते थोडंसं घेतलं. नंतर व्हिडिओ तांदळाचे पण पापड आहेत वर, म्हणजे दोन सेक्शन आहेत, खाली पण एक आहे आणि वरती पण एक आहे. वरती पण आम्ही गेलो होतो पण व्हिडिओ काढायला ते म्हणले नका व्हिडिओ काढू, कशाला दाखवताय, आणि हे जे काही काढलेत व्हिडिओ ते पण डिलीट करा, असं तसं. म्हणजे झालं काय त्याचं पण एक कारण आहे. आता आम्ही जिथं राहतो ना तिथं दोन मॉल आहेत आणि ह्याच्या अगोदरच्या एका मॉलमध्ये चोरी झाली, <laughs> त्यामुळे ते घाबरले असतील बहुतेक, व्हिडिओ टाकू नका म्हणले ते, का बरं काय माहिती. गुलाबजामुन आहे तिथं. आणि मग मी जेवढं ते म्हणायच्या अगोदर मी जेवढं व्हिडिओ काढले तेवढं दाखवलं. ते तसं म्हणलं मी काय व्हिडिओ काढले नाहीत आणि मी डिलीट पण केले नाहीत. चला म्हणलं दाखवूया त्यांना काय कळतंय काय करतोय. इथं पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत, पाहिजे असतील तर घेऊन जाऊ शकता. पाणीपुरीचा मसाला वगैरे आहे, संचित आहे इथं मध्ये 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 फिरतोय. मॉल काही खूप मोठा नाही, छोटासाच आहे. गरम पण होत होतं. आता काही पण म्हणजे असं कसं पुण्यातले डी मार्ट वगैरे असतात त्याच्यात कसं ए सी वगैरे असतो चालू. ए सीमध्ये काय किती पण फिरायला काय वाटत नाही. तसं इथे काय पत्र्याचं होतं सगळं, पत्र्याचं, हा पत्र्याचंच होतं. फॅन लावले होते पण काय गरम खूप जास्त होतं, त्यामुळे थोडंसंच फिरलो आणि आलो. मम्मीला घ्यायचा होता मोप, मोप घेतला. नंतर थोडंसं काय काय सामान पण घ्यायचं होतं, ते सगळं साहित्य घेतलं आणि लगेचच निघून आलो. इथं आहे नूडल्स आहेत. मग मम्मी म्हणतो ते घेऊया का, तर मी म्हणलं बघ घ्यायचं असेल तर काय करायचं, कारण सामान होतं घरात थोडंफार आणि पण एवढं कोण हे पण सामान आहे, पण आता ते छोटं पॅकेट घ्यायचं होतं, मोठं पॅकेट होतं तिथं, त्यामुळं नकोच म्हणलं एवढं कधी संपणार. इथं वेगवेगळ्या प्रकारचे ठेचा, चटण्या काय काय आहे. नंतर सँडविच मसाला, पास्ता मसाला, पिझ्झा मसाला, जॅम, नंतर कोकोनट पावडरसुद्धा होती. तर हे सगळं ह्या सेक्शनमध्ये होतं. नंतर थोडं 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 पुढं गेलो. नंतर पुढं झाले की वरती गेलो. वरती आहे मोप, खूप वेगवेगळ्या प्रकारचे पर्स, ड्रेस पण आहेत, जे काय तुम्हाला पाहिजे असेल तर. तर इथं आहे तेल, मला घ्यायचं होतं सरसोचं तेल. नंतर सगळ्या प्रकारचे थोडे थोडे तेलचे प्रकार ठेवले आहेत. एक मोठी आणि इथं छोटी बॉटल होती. सरसो तेलच होतं, पण दोन्हीमध्ये काय फरक होता काय माहिती. एकदम छोटी बॉटल होती ती नव्वद रुपयेवाली होती आणि सगळ्यात मोठी होती ती होती सत्याहत्तरला. तर असं का होतं काय माहिती. मी एक बॉटल घेऊन आली. संचित आहे आमचा सारखा, मग संचितला कसं आमच्या लग्नाचा पेनड्राईव्ह बघायला खूप म्हणजे खूप जास्त आवडतं. सारखं म्हणत असतो मम्मा लग्नाचा पेनड्राईव्ह लावून दे, लावून दे, लावून दे. त्यामुळं आमच्याकडं दोन पेनड्राईव्ह आहेत, एक इथं आहे आणि एक आमच्याजवळ असतं. तर इथं एक पेनड्राईव्ह आहे, तर ते लावून दिलं मी संचितला. इथं आहे संचितचा पोस्टर, संचित लिहिलं आहे आणि बघा कसा श्रीकृष्णासारखा झाला आहे, श्रीकृष्ण एकदम छान असा. तर हा पोस्टर चिटकवला आहे त्याचा आणि नाव पण लिहिलं आहे मस्त असं संचित वगैरे. आणि इथं लागले आमच्या लग्नाचं पेनड्राईव्ह. आता इथं डायरेक्ट मी तुम्हाला काही दाखवू शकत नाही किंवा सांगू शकत नाही किंवा डायरेक्ट आवाज ऐकू शकत नाही, कारण इथं आहे गाणं चालू आणि गाणं टाकलं म्हणलं की त्याला इथं कॉपीराईट, त्यामुळे मी आता तुम्हाला सांगते. तर इथं बघू शकता मी <laughs> लग्नात आहे, थोडंसं दाखवले, जास्त काही दाखवलं नाही, गाणं होतं ते दाखवावं म्हणलं तुम्हाला पण. आणि इथं चालू होतं. संचितला खूप जास्त आवडतं बघायला, सारखं म्हणत असतो लग्नाचा पेनड्राईव्ह बघायचा आहे मम्मा, पेनड्राईव्ह बघायचा आहे. मग त्याच्यासाठी पेनड्राईव्ह लावलं होतं मी. आणि आणि झालं काय, मी काल काय केलं, असंच व्हिडिओ काढलं की यूट्यूबला तर टाकतेच मी, पण स्टेटसला पण ठेवलं होतं मी. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की आमची ॲनिव्हर्सरीच आहे की काय, सगळ्यांनी हॅपी ॲनिव्हर्सरी हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणत होते, पण ॲनिव्हर्सरी नव्हते काय. संचितला आवड आहे बघायची. संचित कसं पंधरा दिवसातून तर एकदा बघतोच, म्हणतच असतो मम्मा लाव पेनड्राईव्ह, त्यामुळे मी लावलं होतं आणि लावत लावत व्हिडिओ पण काढत होते. त्याला म्हणलं टेटसला पण ठेवूया, त्यामुळे मी टेटसला ठेवलं नाही. तर बघू शकता मागं डान्स चालू आहे संचितचा.
तर हे आहे आमच्या लग्नाचा पेनड्राईव्ह, जवळपास अडीच तासाचा आहे. अडीच तास कंटिन्यू असं बघत बसायला लागते. तर छान असतं, आठवणी तेवढ्याच आठवणीत राहतं. अल्बम पण खूप मोठा आहे आणि पेनड्राईव्ह पण आहे. संचित आमचं लग्न होईपर्यंतच बघतो. एकदा लग्न झालं की झालं, तिथून पुढं बघत नाही. तिथून पुढं कसं सगळ्यांचं जेवण, बाकी सगळं फॅमिली फोटो ते असतंच की ते सगळं आहे, त्यामुळे त्याला तेवढं आवडत नाही. थोडीशी गाणी आणि आमचं लग्न लागेपर्यंत तेवढंच बघतो. हळदी एक बघतो आणि लग्न लागलं की झालं, मग तिथून पुढं काय ते इंटरेस्ट घेत नाही बघायला, लगेच बंद करतो, बास म्हणतो बघून. तर असा आहे माझा शालू होता, राणी कलरचा शालू होता, त्यांचा कोट वगैरे होता, चुनरी असं लावून हे केलं होतं, मेहंदीचं वगैरे दाखवत. संचित इथं चाललं आहे डान्स. तर असं आहे आमचं लग्नाचं पेनड्रॉय. आता जास्त काय दाखवत नाही तुम्हाला, पण बघून बघून बोर होईल जास्त. संचितची चालले मस्ती, बघत बघत डान्स करत करत आपलं काही ना काहीतरी चालू असतं. तर असं आहे संध्याकाळच्या स्वयंपाकच चालू होता. नंतर मम्मीचा मम्मीचा स्वयंपाक चालू होता आणि मी चाललं होतं माझं व्हिडिओ काढायचं काम. आणि संचित काय एका जागेला बसून बघतोय काय, डान्स करत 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 बघत होता आणि काय काय त्याचं चालूच असतं तोंड. तर इथे सगळं गाणंच चालू होतं आणि गाणं चालू झाल्यानंतर मग लग्नाची नावं वगैरे पडणार. मम्मी तर झाडून घ्यायला लागले आणि ऊन कमी झाले आणि नंतर स्वयंपाकाची पण तयारी चालू होते. कांदा कट करून घेतला, टोमॅटो वगैरे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.